सकाळचे सहा वाजलेत आणि आपण सायकलवरून निघालोय चिंचवडवरून बाणेरला.
ಶಿವಶಂಕರ ಪಾರ್ವತಿ ರಮಣ ನಿನಗೆ ನಮೋ ನಮಃ.
Good morning. आपण चिंचवडवरून आलो आहोत बाणेरला. बाणेरमध्ये एक गुफा मंदिर आहे पांडवकालीन, त्याचं नाव आहे बाणेश्वर आणि ते मंदिर जवळपास बाराव्या शतकातलं आहे. ते कसं आहे ते आपल्याला बघायचं आहे.
ನಿನಗೆ
मंदिरामध्ये प्रवेश करताना दगडामध्ये व्ही आकारामध्ये कोरलेला रस्ता लागतो. इसवी सन पूर्व बाराव्या शतकातील ही विरगळ आहे. त्याचबरोबर ही चांगल्या प्रकारे जतन करून ठेवली जात आहे.
ಸುಂದರತರ ಪಿನಾಕಧರ ಹರ
लेणीच्या आवारात समाधीशिळा पण दिसून येते.
ಚರ್ಮಾಂಬರಧರ ಗಂಗಾಧರ ಗಜ ಚರ್ಮಾಂಬರಧರ ಚಂದ್ರಚೂಡ ಶಿವಶಂಕರ ಪಾರ್ವತಿ ರಮಣ ನಿನಗೆ ನಮೋ ನಮಃ. ಚಂದ್ರಚೂಡ ಶಿವಶಂಕರ ಪಾರ್ವತಿ ರಮಣ ನಿನಗೆ ನಮೋ.
पांडवांनी येथे बाणेश्वराची स्थापना केली असून येथे शिवाबरोबर शक्ती म्हणजेच गंगेचा उगम बारा महिने आशीर्वादाचा स्रोत वाहत असतो.
ಕೊರಳಲಿ ಭಸ್ಮ ರುದ್ರಾಕ್ಷವ ಧರಿಸಿದ ಪರಮ ವೈಷ್ಣವನು ನೀನೇ. ಕೊರಳಲಿ ಭಸ್ಮ ರುದ್ರಾಕ್ಷವ ಧರಿಸಿದ.